13 मे 2025 रोजी रात्री 11 वाजेच्या सुमारास तालुक्यातील नदीपात्रातून अवैध वाळू वाहतूक करणारे भरधाव ट्रॅक्टर गिधाडे बाळदे रस्त्यावर उलटल्याने भीषण अपघात झाला आहे. यात चालक मयत झाला असून सहचालक जखमी झाला आहे. या प्रकरणी उपजिल्हा रुग्णालयातून खबर दाखल झाल्याने अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. या अपघातात राकेश उर्फ सुखदेव सुरेश कोळी, वय 24, या युवकाचा मृत्यू झाला आहे, तर सहचालक दिनेश उर्फ दिलीप कोळी हा जखमी झाला आहे. मयत व जखमी हे शिरपूर तालुक्यातील खर्दे बुद्रुक येथील रहिवासी आहेत. या प्रकरणी मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार 11 मे रोजी रात्री तालुक्यातील नदीपात्रातून MH 18 BC 0576 क्रमांकाच्या ट्रॅक्टर वाहनातून अवैध वाळूचा उपसा करून विनापरवाना गिधाडे बाळदे रस्त्यावरून वाहतूक करण्यात येत असताना सदर क्रमांकाचे ट्रॅक्टर चालकाने उतारावर न्यूट्रल केले असता अनियंत्रित झालेले भरधाव ट्रॅक्टर गिधाडे बाळदे रस्त्यादरम्यान नाल्याच्या फरशी पुलावरून नाल्यात उलटल्याने अपघात झाला. या अपघातात ट्रॅक्टर चालक व सहचालक गंभीर जखमी झालेत. त्यांना शहरातील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. दरम्यान डॉक्टरांनी राकेश उर्फ सुखदेव सुरेश कोळी यास मयत घोषित करून जखमी दिनेश उर्फ दिलीप कोळी याच्यावर उपचार करून पुढील उपचारासाठी धुळे येथे रवाना करण्यात आले आहे. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात दुपारी 2:30 वाजेच्या सुमारास अपघाताची नोंद करण्यात आली असून शहर पोलीस पुढील तपास करीत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.